Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सावेडी उपनगरात भर चौकात जादूटोणा. अहमदनगर शहरातील सावेडी उपनगर भागात जुना बोलेगाव रस्ता चौक हॉटेल पूर्णाजवळ भर चौकात काही अपप्रवृत्तीच्या लोकांनी आज शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास जादूटोण्यासारखा प्रकार केल्याचे समोर आले. भर चौकातच लिंबू, मिरची, बाहुली, भोपळा या सर्व वस्तूंना हळदी कुंकू लावून जादूटोणासारखा प्रकार केला. संबंधित प्रकार हा दोन तरुणांनी केलाय. स्थानिक नागरिकांनी हा प्रकार पाहिल्यानंतर दुचाकीहून आलेल्या त्या तरुणांनी धूम ठोकली. ही घटना घडल्यानंतर परिसरात नागरिकांनी संताप व्यक्त केलाय, तर संबंधित दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली.
नमस्कार, मी कविता शेंडे. हे बोलेगाव परिसरातील येता येणं येता जाता रस्त्यामध्ये काही लोकांनी अघोरी प्रयोग केलेले आहेत. माझे लहान आमची लहान लहान मुलं इथून ये जा करतात आणि गाड्या वगैरे जास्त जातात, तर असे प्रयोग करू नये. शासनाने काहीतरी यावर कारवाई करावी.
अहो, दोघ जण गाडीवर आले, इथून चालले. आम्हाला वाटलं नाही का तो त्याला बसता येणार गाडी म्हणून उतरू राहिला, पण त्यांनी उतरून खाली ठेवली ती. आता कसं इथून लहान मुलं जाते येते नाही का, कोणी पण जात ना, म्हातारी माणसं असते, गाड्या येतात, असं नाही ठेवायला पाहिजे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.